नमस्कार मंडळी, गेल्या काही दिवसांपासून तुम्ही बातम्यांमध्ये इराण आणि इस्रायल यांच्यातील वादाबद्दल ऐकलं असेलच. परिस्थिती इतकी गंभीर झाली आहे की चक्क अमेरिकेने देखील यात उडी घेतली आहे आणि या सगळ्यांमध्ये आपल्या मनात अनेक प्रश्न येतात. इराण आणि इस्रायलचा नेमका वाद काय आहे आणि त्यांच्या भांडणामध्ये अमेरिका नेमकी काय येते आणि अमेरिकेने इराणवरती हल्ला का केला, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. इराण आणि इस्रायल यांच्यातील वाद खरं तर अण्वस्त्र बनवण्याच्या मुद्द्यावरून सुरू झाला आहे, पण या वादाला एक खूप मोठी ऐतिहासिक बाजू पण आहे. तुम्हाला माहिती आहे का, 1948 मध्ये जेव्हा इस्रायल देश तयार झाला तेव्हा इराणने त्याला विरोध केला नाही, उलट त्याचे मित्र म्हणून संबंध ठेवले होते. त्या काळी इराणमध्ये राजाचं राज्य होतं. इस्रायल इराणला शेती आणि लष्करी बाबतीमध्ये मदत करायचा, तर इराण आणि इस्रायलला तेल द्यायचा. सगळे संबंध खूप चांगले होते. पण 1979 मध्ये इराणमध्ये इस्लामिक क्रांती झाली. ayatollah khomeini यांच्या नेतृत्वाखाली तेथील राजाचं राज्य संपलं आणि इस्लामिक कायदे लागू झाले. या क्रांतीनंतर इराणने इस्रायलला बेकायदेशीर देश म्हणून जाहीर केलं आणि त्यांच्यासोबतचे सगळे संबंध तोडून टाकले. इराणने तर इस्रायलला जगातून संपवून टाकण्याचं उघडपणे धोरण स्वीकारलं. इस्रायल विरुद्ध लढणाऱ्या hezbollah आणि hamas सारख्या संघटनांना इराण मदत करू लागला आणि इथेच या दोन देशांमध्ये कायमची दुश्मनी सुरू झाली. आता मेन मुद्द्यावरती येऊया. इस्रायलला भीती वाटते की इराण अणुबॉम्ब बनवत आहे. जर इराणने अणुबॉम्ब तयार केला तर तो आपल्यासाठी खूप मोठा धोका असेल असं इस्रायलचं म्हणणं आहे. पण दुसरीकडे इराण म्हणतो की आम्ही अणुबॉम्ब बनवत नाही, पण आमचा अणुकार्यक्रम फक्त शांततेच्या कामासाठी म्हणजेच वीज तयार करण्यासाठी आहे. पण इस्रायल आणि अमेरिकेसारख्या पश्चिमी देशांना इराणच्या या बोलण्यावरती विश्वास नाही आणि याच कारणामुळे इस्रायलने अनेकदा इराणच्या अणुकेंद्रांवरती किंवा लष्करी ठिकाणांवरती हल्ले केले आहेत आणि याला प्रत्युत्तर म्हणून इराणने देखील इस्रायलच्या अनेक शहरांवरती हल्ले केले आहेत आणि यातूनच यांच्यातील संघर्ष वाढत गेला. खरं तर अमेरिकेचा आणि इराणचा वाद देखील खूप जुना आहे. 1979च्या इस्लामिक क्रांतीनंतर इराणने अमेरिकेला आपला शत्रू म्हणून घोषित केले आणि त्यावेळी तेहरानमधील अमेरिकेच्या दूतावासावर हल्ला करून 52 अमेरिकन नागरिकांना 1.5 वर्ष ओलीस ठेवलं गेलं होतं आणि तेव्हापासून अमेरिका आणि इराणमध्ये वैर आहे. अमेरिकेला मुळीच आवडत नाही की इराण अणुबॉम्ब तयार करणारा देश बनावा. 2015मध्ये एक आंतरराष्ट्रीय अणुकरार झाला होता आणि त्यामध्ये इराणने आपला अणुकार्यक्रम मर्यादित केला असता तर त्या बदल्यात त्यांच्यावरील निर्बंध हटवले जाणार होते. पण 2018मध्ये अमेरिकेचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष donald trump यांनी या करारातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आणि यानंतर अमेरिकेने पुन्हा इराणवरती कठोर निर्बंध लादले आणि आता या सगळ्यांमध्ये अमेरिकेने इराणच्या 3 अणुकेंद्रांवरती मोठे हल्ले केले आहेत. ट्रम्प यांनी हे हल्ले यशस्वी झाले असल्याचं सांगितलं आणि इराणला इशारा दिला आहे की तुमचं भवितव्य आता शांततेचं असेल किंवा विध्वंसाचं, आमच्याकडे अजूनही टार्गेट आहेत आणि यापुढे हल्ले होऊ शकतात. खरं तर अमेरिकेला भीती आहे की जर इराण अण्वस्त्र सज्ज झाला तर पश्चिम आशियामध्ये अस्थिरता वाढेल आणि त्यांच्या मित्रांना जसे की इस्रायल आणि सौदी अरेबिया यांना धोका निर्माण होईल. इराण आणि इस्रायल यांच्यातील या वादामागे फक्त अण्वस्त्रच नाही तर अजूनही काही महत्त्वाची कारणं आहेत, ही समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. इराण आपला प्रभाव वाढवण्यासाठी सिरिया, लेबनॉन, इराक आणि येमेनसारख्या देशांमध्ये खूप प्रयत्न करत आहे. इराणचं असं करणं इस्रायल आणि अमेरिकेला धोकादायक वाटतं, कारण त्यामुळे इराणची ताकद वाढू शकते आणि या भागातील सत्ता संतुलन बिघडू शकतं. इस्रायलला वाटतं की इराण त्यांच्या चारही बाजूंनी घेरण्याचा प्रयत्न करत आहे, जो की त्यांच्या सुरक्षेसाठी मोठं आव्हान आहे.
खरं तर या दोन्ही देशांमध्ये धर्म आणि राजकारण यावरून मोठे मतभेद आहेत. इराण हा शिया इस्लाम मानणारा देश आहे, तर इस्रायल हा ज्यू धर्मीय देश आहे आणि त्यांच्यामध्ये विचारांचे मोठे मतभेद आहेत, जे या वादाला अजूनच वाढवतात. हे धार्मिक आणि वैचारिक मतभेद त्यांच्या राजकीय भूमिकांना आणि कृतींना नेहमीच प्रभावित करतात. यामागील आणखी एक महत्त्वाचं कारण म्हणजे अप्रत्यक्ष युद्ध. इराण आणि इस्रायल एकमेकांवरती थेट हल्ला करण्याऐवजी इतर गटांना किंवा संघटनांना, उदाहरणार्थ hamas, hezbollah किंवा येमेनमधील हौदी बंडखोरांना मदत करून त्यांच्यामार्फत एकमेकांशी लढतात. याला प्रॉक्सी वॉर असं म्हणतात. यातून ते एकमेकांना नुकसान पोहोचवतात, पण थेट युद्ध टाळण्याचा प्रयत्न करतात. पण एप्रिल 2024मध्ये इराणने थेट इस्रायलवरती ड्रोन आणि क्षेपणास्त्र हल्ला केला, ज्यामुळे वाद आता थेट युद्धामध्ये बदलला आहे आणि या घटनेमुळे पश्चिम आशियातील तणाव खूपच वाढला आहे आणि जगाची चिंता वाढली आहे. तर मंडळी, हा वाद खूप गुंतागुंतीचा आहे आणि याचे परिणाम खूप जगावरती होतात. तुम्ही याबद्दल नेमका काय विचार करता, आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशा सोप्या भाषेत माहिती देणाऱ्या व्हिडिओसाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.